Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित हा विषय बघत आहोत. त्यामधला आपला नववा धडा सुरू आहे दशांश अपूर्णांक आणि त्यातला हा आपला शेवटचा उदाहरण संग्रह आहे, उदाहरण संग्रह नंबर बेचाळीस. तर याच्या आधीचे दशांश अपूर्णांक, त्याचबरोबर विभाज्य आणि विभाजक हे जे या दोन चॅप्टर मधले जे सगळे उदाहरण संग्रह आहेत हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. इयत्ता पाचवी गणित ही प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही याच्या आधीचे सगळे उदाहरण संग्रह बघू शकता. आता हा जो उदाहरण संग्रह आहे हा उदाहरण संग्रह वजाबाकी करण्यामध्ये विचारलेला आहे. तर याच्या आधीचा होता तो काय सांगितला होता, दशांश अपूर्णांकांची बेरीज करायला सांगितलं होतं. तर या उदाहरण संग्रहामध्ये दशांश अपूर्णांकांची वजाबाकी करा असं सांगितलेलं आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, सग-, उदाहरण संग्रहामधले जे जे सगळी गणित आहेत ही मी बोर्डवरती पहिल्यांदा लिहून घेतलेली आहेत. आता आपण याची स्टेप बाय स्टेप वजाबाकी करूया. तर पहिला काय आहे बघा, पंचवीस पॉईंट चौऱ्याहत्तर वजा तेरा पॉईंट बेचाळीस दिलेला आहे. तर आता याच्यामध्ये हा असतो दशांश, हा असतो शतांश, हा आहे एकक आणि हा आहे दशक. ठीक आहे, तर चला, तर याची वजाबाकी किती येणार बघा. इथे येणार चार वजा दोन दोन, सात वजा चार किती येणार, इथे येणार तीन, त्यानंतर पाच वजा तीन इथं आपला दशांश चिन्ह येणार, इथं हे दोन आणि दोन वजा एक आला हा एक. तर ही झाली या दोघांची वजाबाकी बारा दशांश चिन्ह बत्तीस. त्यानंतर दुसरं बघा, पाच वजा दोन किती येणार या ठिकाणी तीन, त्यानंतर तीन वजा दोन येतं एक, इथं आपण दशांश चिन्ह देतोय. सहा वजा आठ होतात का, सहातून आठ जात नाही, त्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल, इकडचा एक इकडे हातचा घ्यावा लागेल. मग आता हे दहा आहे, दहाच्या ऐवजी नऊ घेणार आपण आणि इकडे हे किती होणार ना, सोळा बनवणार. तर हे किती झाले, सोळा वजा आठ केल्यानंतर किती होणार आहे, आठ होणार. तर इथे हे आठ लिहिले. आता नऊ वजा सहा किती राहणार, तीन, आणि हा इकडचा हातचा एक गेला होता त्यामुळे इथे राहिले हे शून्य. तर याची किती आली वजाबाकी, अडतीस पॉईंट तेरा किंवा अडतीस दशांश चिन्ह तेरा. चला तिसरं उदाहरण बघा, चार मधून आठ जात नाहीत, यासाठी आपला हा जो एकक स्थानाचा आहे इथून आपण इकडे दशांश स्थानाला काय घेणार आहोत, एक हातचा घेणार आहोत. तर इथे राहणार दोन, इथे होणार याचे चौदा. तर चौदा वजा आठ केल्यानंतर किती राहतात विद्यार्थ्यांनो, सहा. इथे हे आपलं येणार दशांश चिन्ह. तर आता दोन मधून एक जाणार का, हो जाणार, तर त्याच्या गिना वजाबाकी येणार एक आणि सहातून तीन गेल्यानंतर राहिले तीन. तर ही झाली याची वजाबाकी एकतीस दशांश चिन्ह सहा. पुढे बघा चौथा प्रश्न, चौथा प्रश्न बघा. आता चौथ्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आहे हा दशांश, इथे आहे हा शतांश हा एकक आणि हा आहे दशक. तर इथं काय दिलं होतं, फक्त दशांशपर्यंतचे स्थान स्थान दिलं होतं, शतांशचं दिलं नव्हतं. या ठिकाणी ते दिलेलं आहे. तर आता इथे आपण आठच्या पुढे काही नाही म्हटल्यानंतर काय घेतो, शून्य घेतो. ठीक आहे, तर तीन वजा शून्य किती येणार, तीन. चार वजा आठ होत नाही, त्यामुळे इकडचा आपण एक हातचा घेऊयात. इथं राहिले दोन, इथं होणार हे चौदा, मग चौदातून आठ गेले राहिले सहा, इथं येणार दशांश चिन्ह, दोन वजा एक एक आणि सहा मधून तीन गेले राहिले तीन. तर ही झाली याची वजाबाकी एकतीस दशांश चिन्ह त्रेसष्ट. चला चला विद्यार्थ्यांनो, आता पाचवं गणित काय आहे बघा. आता इथे काय दिलेलं नाहीये शतांशाच्या स्थानाला, हा दशांश हा शतांश, बरोबर, हा एकक आणि हा आहे दशक. तर इथं आपण काय घेणार आहोत, शून्य घेणार आहोत, राईट. तर आता ठीक आहे, तर आता दहा मधून शून्य मधून तीन जातात का, नाही जात. मग त्यासाठी आपण काय करतो, इकडचा एक हातचा घेतो, इथं राहिले तीन, इथं झाले हे दहा, दहातून तीन गेले किती राहिले, सात राहिले. मग आता तीन मधून आठ जातात का, नाही जात. मग आपण काय करणार, इकडचा एक एककच्या स्थानचा हातचा इकडे दशांश स्थानाला घेणार, इथं राहिले हे दोन आणि इथं हे तेरा होणार. मग तेरा मधून आठ गेले किती राहतात, पाच. इथं येणार दशांश चिन्ह, दोन मधून एक जाणार एक, सहा मधून तीन गेले राहिले तीन. तर याचं उत्तर किती आलं, एकतीस पॉईंट सत्तावन्न. चला, खूप सोपी गणित आहे. सहावं गणित बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, आठ दशांश चिन्ह तेवीस, पाच दशांश चिन्ह पंचेचाळीस सांगितलेलं आहे. तर इथं आपल्याला काय करावं लागणार, हा एक इथं घ्यावा लागणार आणि इकडे याचा तेरा बनवावा लागणार. तर तेरा मधून पाच गेले किती राहतात विद्यार्थ्यांनो, आठ, आणि एक मधून चार जात नाही. मग आपण काय करणार, इकडचा एक या एकक स्थानाचा हातचा इकडे दशांश लागणार, त्यामुळे इथं राहिले हे सात, इथं होणार हे अकरा, अकरा मधून चार गेले, अकरा मधून चार गेले राहिले सात, इथे येणार दशांश चिन्ह, सात मधून पाच गेल्यानंतर राहतात दोन. तर ही झाली याची वजाबाकी. बघा खूप सोपं आहे, आपली जी रेग्युलरची वजाबाकी आहे त्याप्रमाणेच करायचं आहे, फक्त दशांश चिन्ह लक्षात ठेवायचं आणि त्याच्यानुसार वजाबाकी करायची आहे. नेक्स्ट सातवं बघा काय आहे. आता अठरा पॉईंट तेवीस आणि नऊ पॉईंट पंचेचाळीस आहे, तर या तीन मधून हे पाच जात नाहीत. मग आपण काय करतो, इथं एक घेतला, इथं याचे बनवले तेरा, तेरातून पाच गेले राहिले आठ. मग आता एक मधून चार जात नाहीत, मग याचा इथे सात बनवला, इथं अकरा बनवले. ठीक आहे, तर मगाच्या प्रमाणेच अकरा मधून चार गेले किती राहिले सांगा बघा, पटकन पटकन येणार इथे सात. ओके, तर सात मधून नऊ जातात का, सात मधून नऊ जात नाही. मग त्यासाठी आपण काय करतो, पुन्हा इथे शून्य बनवला, इथे याचा सतरा बनवला, सतरा मधून नऊ जातात का, जातात, तर नऊ, तर आता सतरा मधून नऊ जातात म्हटल्यानंतर त्याची वजाबाकी किती येणार, आठ.
चला, तर ही झाली याची वजाबाकी आठ पॉईंट अठ्याहत्तर. आता आलेला आहे प्रश्न आठवा. आठवा प्रश्न काय आहे बघा, अठ्याहत्तर पॉईंट झिरो तीन वजा एक्केचाळीस पॉईंट पासष्ट करायला सांगितलेलं आहे. मग आता आपण कसं करणार, तर यावर तीन मधून हे पाच जात नाहीत म्हटल्यानंतर इथं झाले हे नऊ आणि इथं झाले हे सात, मग इथं आपण हे बनवणार तेरा, राईट. आता तेरा मधून पाच किती राहतात, आठ राहतात, बरोबर. तर नऊ मधून सहा किती राहणार, तीन राहणार. सात मधून एक गेला तर किती राहणार, सहा राहणार. आणि या सात मधून चार गेले तर राहतात तीन. तर ही झाली याची वजाबाकी छत्तीस पॉईंट अडतीस. विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न जो होता वजाबाकी करा, त्यामध्ये ही टोटल आठ प्रश्न होते, आठही आपण संपवलेले आहेत. आता विद्यार्थ्यांनो, उदाहरण संग्रह बेचाळीस मधला दुसरा प्रश्न एक विचारलेला आहे, तो काय आहे बघा. वृंदाची उंची एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर होती. पहिल्यांदा मी जो प्रश्न आहे हा वाचून दाखवते. वृंदाची उंची एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर होती. एका वर्षानंतर तिची उंची एक पॉईंट त्रेपन्न मीटर झाली. एक वर्षानंतर, एका वर्षात तिची उंची किती सेंटीमीटरने वाढली? तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, त्या दोघांच्यातला फरक काढायचा आहे. फरक काढायचा म्हटल्यानंतर वजाबाकी करावी लागेल. ठीक आहे, चला बघूयात काय काय त्यांनी दिलेले आहे, त्याच्यानुसार आपण आता याची वजाबाकी करू. तर वृंदाची पहिल्यांदा उंची किती होती, तर ती होती एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर होती. त्याच्यानंतर एक वर्षानंतर एक वर्षानंतर तिची उंची किती वाढली, एक पॉईंट त्रेपन्न मीटर. तर या दोघांचा आपल्याला फरक काढायचा आहे, म्हणजेच वजाबाकी करायची आहे. तर ठीक आहे, चला आपण इथं करूया ती वजाबाकी. एक पॉईंट त्रेपन्न वजा एक पॉईंट अठ्ठेचाळीस, बरोबर, योग्य मांडणी केलेली आहे. तर या ठिकाणी काय असतो, हा असतो दशांश स्थान, हा असतो शतांश स्थान, हा आहे एकक स्थान. चला तर आता तीन मधून आठ जात नाही, मग आपण काय करतो, इकडचा एक इकडे घेतो, याला हे तेरा बनवले, इथे झाले हे चार. मग आता तेरा मधून आठ गेल्यानंतर किती राहतात, तर ते राहतात पाच. तर चार मधून चार गेले राहिले शून्य, एक मधून एक गेला राहिला शून्य, आणि इथं आपला येणार आहे हा दशांश चिन्ह, म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच, शून्य पॉईंट शून्य पाच आलेला आहे. म्हणजेच किती झालेला आहे, शून्य पॉईंट शून्य पाच सेंटीमीटरने तिची उंची वाढलेली आहे. पाच सेंटीमीटरने वृंदाची उंची वाढलेली आहे. तर आपण या ठिकाणी काय लिहू शकतो, एका वर्षात, म्हणून एका वर्षात वृंदाची उंची पाच सेंटीमीटरने वाढली असं लिहायचं आपण, पाच सेंटीमीटरने वाढली.
शाब्दिक गणित होतं त्यामुळे त्याचं उत्तर हे आपण अशा प्रकारे शाब्दिक दिलेलं आहे. ठीक आहे, तर हा होता आपला उदाहरण संग्रह 42. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्या पुढचे सगळे उदाहरण संग्रह, सगळे धडे आपल्याला अगदी व्यवस्थित बघायचे आहेत. त्याच्यासाठी काय करावं लागेल, खाली जो बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवरती तुम्हाला बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी सगळे व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.